पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्या राम मंदिराच्या परिसरात दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता मुख्य कार्यक्रमाला म्हणजे प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंदिराच्या दिशेने जातानाची ही दृश्य मोठ्या संख्येनं अयोध्याकर रामभक्त इथे दाखल झालेले आहेत. मोदींचं जोरदार स्वागत केलं जात आहे. साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह आपण ही दृश्य पाहतोय. सगळीकडेच जय श्रीरामचा जयघोष केला जातोय, मोदींचा जयघोष केला जातोय आणि या अशा ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार साम टीव्हीच्या माध्यमातून आपण सगळेच होत आहे. आम्ही सकाळपासूनच तुम्हाला अयोध्येतील प्रत्येक घडामोड दाखवतोय. आमचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत हा न भूतो न भविष्यती ऐतिहासिक सोहळा कसा आहे हे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. मोदींचा हा एक प्रवास जो आहे हा हेलिपॅड पासून ते राम मंदिरापर्यंतचा हा संपूर्ण प्रवास, रोड शो सध्या आपण साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह पाहतोय. मोदींच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं अयोध्याकर इकडे जमलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं जात आहे. मोदींचा जयघोष इकडे केला जातोय. जय श्रीरामचा नारा चहू बाजूने इकडे दुमदुमलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता कोणत्याही क्षणी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी खरं तर राम मंदिर परिसरात दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये ते आता राम मंदिराच्या मुख्य गर्भगृहाच्या दिशेने पुढे वाटचाल करतील. पण त्याआधी कशा पद्धतीने हा त्यांचा संपूर्ण रोड शो होता याची थेट दृश्य साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. आत्ताची महत्वाची मोठी अपडेट, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राम मंदिरात दाखल झालेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळामध्ये प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या मुख्य कार्यक्रमाला आता सुरुवात होतीये. पण त्याआधीचा हा रोड शो भव्य दिव्य असा हा रोड शो झालेला आहे. साम टीव्हीवर आपण याची एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. अयोध्या ही पूर्ण राम रंगात न्हावून निघालेली आहे. सगळीकडेच रामाचाच भगवा रंग चहू बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय. जय श्रीरामचा नारा सगळीकडेच दुमदुमलेला आहे. शरयू नदी असेल, राम मंदिर परिसर असेल, हनुमानगडी असेल, रामपथ असेल, सगळीकडेच जय श्रीरामचा नारा आज आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त अयोध्याच कशाला, संपूर्ण देशामध्ये आज ठिकठिकाणी अशाच पद्धतीने जय श्रीरामचा नारा सगळीकडेच आपल्याला ऐकायला मिळतोय. खऱ्या अर्थानं आज प्रभू रामचंद्र आपला 500 वर्षांचा हा संघर्ष, वनवास संपवून आपल्या घरामध्ये, आपल्या महालामध्ये, आपल्या दर्शनात येतात आणि हाच जल्लोष संपूर्ण देशभरामध्ये सगळीकडे आपल्याला होत असताना पाहायला मिळतो. अयोध्येतली ही थेट दृश्य आहेत. एकीकडे राम मंदिर पूर्णतः सज्ज झालेलं आहे, निमंत्रित आलेले आहेत. दुसरीकडे पंतप्रधान मोदी यांचा रोड शो. अयोध्यावासीय सगळे रामभक्त जे अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत प्रभू रामचंद्र यांच्या दर्शनासाठी जोरदार मोदींचं स्वागत करतायत आणि साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह आपण ही दृश्य पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती फुलांची उधळण केली जाते आणि एकीकडे राम मंदिर परिसरामध्ये सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. अनेक ज्येष्ठ गायक गायिका यांनी रामभजन गाऊन इथलं वातावरण अतिशय मंत्रमुग्ध सुद्धा केल्याचं आपण पाहिलं. सगळीकडेच एकच उत्साह, नवीन उमेद पाहायला मिळतेय.
अनेक जे निमंत्रित या सोहळ्यासाठी इथे दाखल झालेले आहेत त्यांनी ही प्रतिक्रिया दिली की जणू काही आपण रामनगरीत त्रेतायुगामध्येच अवतरलो आहोत की काय, अशी अनुभूती इथे खरं तर अयोध्येमध्ये आल्यावर पाहायला मिळते. तर या ऐतिहासिक क्षणाला अवघा काही काळ उरलेला आहे. 12 वाजून 19 मिनिटं 8 सेकंदांनी हा अभिजित मुहूर्त सुरू होईल आणि याच मुहूर्तावरती ज्या क्षणाची सगळे भारतीय रामभक्त, जगभरातले अनेक भारतीय वाट पाहतायत, तो 500 वर्षांच्या संघर्षानंतर तो ऐतिहासिक क्षण येणार आणि प्रभू रामचंद्र रामलल्ला आपल्या गर्भगृहामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा होईल. आणि फक्त रामलल्लाच नाही तर सीतामय्या आणि प्रभू रामचंद्र यांचे भाऊ भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांच्या सुद्धा मूर्ती आता या मंदिरामध्ये दाखल झालेल्या आहेत. आता फक्त प्रतीक्षा आहे अवघ्या काही मिनिटांची आणि काहीच वेळामध्ये हा न भूतो न भविष्यती ऐतिहासिक सोहळा असा होणार आहे. पण साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय नरेंद्र मोदी यांच्या रोड शोची, कशा पद्धतीनं अयोध्येच्या मुख्य राम मंदिराच्या दिशेनं हा रोड शो झाला. भव्य दिव्य असा हा रोड शो, सगळे अयोध्यावासीय, सगळे भारतीय नागरिक मोदी यांचं जल्लोषात स्वागत करतायत, फुलांची उधळण करतायत आणि सगळीकडेच रामनामाचा जयघोष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण देश आज खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करतोय, कारण 5 शतकांची ही प्रतीक्षा आता संपतीये.